पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपादाने कथे हरी जिही हृदय मंदिरी, त्यांची सरली धार, झाला सफल व्यापार. प्रस्तुत चिंतन करण्यासाठी निवडलेला अभंग संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज, श्रद्धेय पूज्य केशवराज यांच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठे प्रतिष्ठापनेच्या निमित्ताने, तद्वत श्रीराम प्रभूच्या प्राण प्रतिष्ठापनेच्या निमित्ताने, तद्वत श्री संत नरहरी महाराज यांच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठापनेच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे संत सम्राट ज्ञानेश्वर महाराज यांच्या मूर्ती प्राण सर्वांचा सहयोग अतिशय प्रभावी आहे. त्यांचं मला ज्ञातच आहे. जोडून या धन उत्तम व्यवहारी, उदास विचारे वेच करी, असं जीवन. मला कुठे त्यांची स्तुती करायची नाही, स्तुती करायची संतांची, देवाची, पण आहे ते त्या संदर्भातलं एक वाक्य सांगणं माझं कर्तव्य आहे, म्हणून आपल्या पुढे ते ठेवलं. पण मात्र मशीन जाम झाली माझी हे मंदिर पाहून. द्राक्षाचं गाव आहे, समजू शकतो. पण येताना पाहिलं सगळ्या द्राक्ष नाही, पण द्राक्षावाल्यापेक्षा सुद्धा जास्त ताकद लावली हेही महत्वाचं आहे. म्हणून वसंतराव तर आमचे आहेच, पण या गावातील अगदी गरीबातला गरीब जरी माणूस असेल तर त्या सर्वांच्या पायावर मी नतमस्तक होतोय की तुमचा सर्वांचा सहयोग आहे. कुणाचं तनाचं, कुणाचं मनाचं, कुणाचं धनाचं, त्यातून हे उभं राहतं.
आणि सेवेसाठी जो आपण अभंग निवडला हा तुकाराम महाराजांचा आहे. हा अभंग तुकोबारायांनी जगापुढे का ठेवला याचं पहिले एका वाक्यात उत्तर मी आपल्या पुढे देतो. प्रत्येकाच्या जीवनात दुःख आहे. प्रत्येक जण दुःख संपवण्यासाठी प्रयत्नशील आहे, पण ते दुःख, कारण कुठली गोष्ट जी असते त्याचं मूळ लक्षात येणं महत्वाचं आहे. मग या दुःखाचं मूळ काय, तर त्याचं मूळ आहे एरधार, येणे आणि जाणे. म्हणजे कीर्तनाला येणे कीर्तनाला जाणे नाही, जन्माला येणे आणि मृत्यूला सामोरं जाणे हे आहे दुःखाचं मूळ. मग हे दुःखाचं मूळ संपलं तरच दुःख संपेल, अन्यथा नाही. मग हे संपू शकतं का? कुणी संपवलं का? तर त्यांनी हे दुःख संपण्यासाठी काय केलंय याचं चिंतन करणारा, त्याचं चिंतन आपल्या पुढे या अभंगाच्या माध्यमातून मिळणार. सध्या ही झाली प्रास्ताविक त्याचा प्रस्तावना. आणि ते दुःख संपवण्यासाठी एक चांगली संधी योगायोगाने चालून आली. काय संधी चालून आली? भरतखंडे नरदेह प्राप्ती हे तो परम भाग्याची संपत्ती. या भारतात आपल्याला जन्म मिळाला हे आपल्या जीवनात चालून आलेली संधी आहे. आणि त्यातल्या त्यात एका महा म्हणजे मोठ्या राष्ट्रात आपल्याला जन्म मिळाला हे विशेष भाव आहे. मोठं राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र, बाकीचं काय महाराष्ट्र का? ही संतांची भूमी आहे.
त्या ठिकाणी देवभूमी, संतभूमी, तसेच संतभूमी आहे. सामान्यांचं कल्याण करण्यासाठी संत अवतीर्ण झाले ते विशेषत्वाने महाराष्ट्रात. मग का कसा योग आला? पण त्याने उपकार केले आमच्यावर, अर्थात केशराजानेच उपकार केले आमच्यावर, कारण आम्हाला दान देऊन टाकलं. दान फार महत्वाचं असतं बाबा, दान अतिशय महत्वाचं आहे. पण दानाचा सदुपयोग व्हायला पाहिजे हाही महत्वाचा भाग. दान देऊन टाकलं, गेले दारूच्या दुकानात, गेले हॉटेलवर, त्याला काही महत्व नाही. दानाचा सदुपयोग झाला. मग जगाच्या मालकाने आपल्याला दान दिलं, त्याचा सदुपयोग करणं हे आपल्या जीवनातील कर्तव्य आहे. पण कर्तव्य सन्मुखता असेल तर आजच्या भरकटलेल्या काळामध्ये, विस्कळीत झालेल्या कालचक्रात प्रायः माणसं कर्तव्य विन्मुख झाले, ही आजच्या काळाची शोकांतिका आहे. म्हणजे मग कर्तव्य दान तर मिळालंय, मग कर्तव्य सन्मुखता कोणची? पण पहिले दान मिळालं हे आपल्या डोक्यात येणं महत्वाचं आहे. त्याने दान दिलंय, जेने हा जीव दिला दान, सध्या एवढंच बघतोय, त्याने हे दान दिलंय. मग ते दान दिल्यानंतर जीव दान देऊन टाकला, बरोबर का? बरोबर. त्या माणसाने काय केलं, तुम्हाला जीवदान दिलं, त्याला कधी विसरायचं नाही, नाही तुम्ही संपले होते असं म्हणतो ना कधी माणूस, जीवदान मिळालं.
जीवदान.
मग आता जगाच्या मालकाने आपल्याला जीवदान दिलं, जेने हा जीव दिला, दान दिलं. बरं, दान दिल्यानंतर त्याने जे करणं आवश्यक आहे ते करण्यासाठी सर्व यंत्रणा तयार करून दिली, मशिनरी मशिनरी तयार केली, शरीरही अतिशय उत्तम दिलं, शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे गोसुले, शरीरे साध्य ओढ केले, शरीरे साधिले परब्रह्म, असं शरीर दिलं. शरीर दिलं, त्याच्यामध्ये सर्व शरीराला लागणारे इंद्रिय जे आहेत ते देऊन टाकले. दिले मात्र हा, एक एक वाक्य डोक्यात ठेवा. जीव दिला दान, दिले इंद्रिय हातपाय कान, डोळे मुख बोला या वचन, जेने तू जोडसी नारायण. त्याच्या लाल रेष मारायच्या, जेने तू जोडसी नारायण, लाल रेषा. आणखी काय?
नासे जीवपण भवरोग, म्हणजे जीवपण भवरोग नासे एवढ्याचा अर्थ एवढाच आहे की दुःख कायमचं संपवण्याची संधी आहे. म्हणजे आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती करून देण्यासाठी हे हे शरीर, हे इंद्रिय तुम्हाला मिळाले. काय योगायोग आहे. म्हणजे आता याच्यातून एवढं निश्चित झालं की आता आपल्या जीवनातलं दुःख कायम संपू शकतं. नाही, बाकीच्या योनीमध्ये नाही जमणार, नाही जमणार. कुत्र्याच्या, मांजराच्या, सर्पाच्या, सल्ल्याच्या, पालीच्या, घुबडाच्या, वाघाच्या, सिंहाच्या, अस्वलाच्या, लांडग्याच्या जन्मात हे अशक्य आहे, असंभव आहे. त्या भोग योनी आहे, ही कर्म योनी आहे. हे होऊ शकतं ते मानवी शरीराच्या माध्यमातून, अन्यथा नाही. आता काय केलं काय पाहिजे? केलं म्हणजे तुम्हाला जे आवश्यक वाटतं ते केलं पाहिजे. आम्हाला काय आवश्यक वाटतं? आम्हाला हे आवश्यक वाटतं आमच्या जीवनातलं दुःख संपलं पाहिजे, हे आम्हाला आवश्यक वाटतं. आमच्या जीवनात अखंड सुख मिळालं पाहिजे, ही आमची भावना आहे. आपल्याला सुख मिळतं नाही असं नाही, पण खंडित सुख मिळतं का अखंड सुख मिळतं? चला दुसरं वाक्य म्हणतोय, निर्भेळ सुख मिळतं का दुःख मिश्रित सुख मिळतं? दुःख मिश्रित सुख मिळतं. काय उपयोग काय? अखंड सुखाची अपेक्षा आहे. दुःख कायमचं संपलं पाहिजे ही इच्छा आहे. स्वप्नात सुद्धा दुःख यायला नको ही आमची इच्छा आहे. आम्ही त्या दिशेने प्रयत्न करतोय असं आम्हाला वाटतं. बघा पुढचं वाक्य बघा, आम्ही त्या दिशेने प्रयत्न करतो असं आम्हाला वाटतं, पण तुम्हाला वाटतं पण ती दिशा योग्य आहे का हा महत्वाचा भाग आहे. जर दिशा चुकली तर योग्य स्थानावर पोहोचणं अशक्य आहे, असंभव आहे. दिशा योग्य असेल, जो मार्गस्थ झाला तर त्याला जर योग्य ठिकाणी पोहोचायचं असेल तर त्याला योग्य दिशा सापडणं आवश्यक आहे. आमचा प्रवास सुरू आहे, पण दिशाहीन आम्ही झालो हा त्याचा. आमच्या जीवनातली दिशा चुकली हा मुख्य मुद्दा आहे. आम्ही काय केलं पाहिजे, काय करावं, आम्ही करूनच राहिलो, पण आम्ही <clears throat> ज्याच्यामध्ये सुखाची अपेक्षा आम्हाला आहे त्याच्यामध्ये आम्हाला सुख मिळत नाही. का नाही? नाही तर कसं मिळेल? कोण सुख धरिले संसार, त्याचं मिळणं अशक्य आहे. आता दुःख तर संपलं पाहिजे, मग त्याकरता काय करावं हे आम्हाला सांगा. कायमचं दुःख त्याला काय म्हणतो आपण? अत्यंत लवाळ आहे का तुमच्याकडे? आता अनेक अनेक औषधं पुढे पुढे आले, तरी लव्हाळ जे आहे असं लव्हाळ असायला असा, आणि मग ते काटलं, काटलं म्हणजे ते निंदलं, खुरपलं, तर ते वरचेवर ते संपतं, संपलं. आणि दोन दिवसांनी गेले की ते पुन्हा तुम्हाला भेटीसाठी या या मालक या, हिरवा कार पुन्हा दिसतंय. गेलं का ते? नाही. जाण्यासाठी प्रयत्न नाही केला का? पण त्याची कोणती निवृत्ती झाली? लयरूप निवृत्ती झाली. कोणची? लयरूप. वरी वरी पालवी खुडजे, त्याचा उपयोग झाला नाही. म्हणून आत्यंतिक दुःखाची निवृत्ती होणं हा सर्वात मोठा महत्वाचा भाग आहे. विठ्ठला. कारण हे दुःख जे आहे याला मूळ कारण हे जन्म मरण आहे, येरझार आहे. आता ही येरझार, हे दुःख येरझार कधी संपेल? कोणाची संपली का? जर ज्यांची कोणाची संपली असेल तर त्यांनी काय केलं हे आम्हाला कळण्याची आवश्यकता आहे. हो, कळेल ना? कोणाची संपली? ज्यांची संपली त्यांनी काय केलं? तर त्यांनी आपल्या हृदयाला मंदिर बनवलं आणि हृदयाला मंदिर बनवल्यानंतर या हृदयरूपी मंदिरात जगाचा मालक म्हणजे हरी साठवला. हे अभंगाच्या पहिल्या चरणात.
साठविला हरी, साठविला हरी, साठविला हरी.
नाही का? अरे लिंबाचा पाला खाऊन पहा, कडू का गोड, त्याला मिरच्या द्या, तिखट लागतात का नाही, याच्यावर समजून घ्यायचं. काहीतरी बिघडलं, आता तुमचं बिघडलं का नाही मला माहित नाही, तुम्ही ठरवा, ते तुम्ही ठरवा, कारण एखाद्या विषांतर होईल. पण महाराजांनी अगदी योग्य प्रमाण दिलाय. तर पण त्याच्यावर आपल्याला जोर द्यायचा नाही, म्हणजे आपण थोडंसं त्याच्यावर जास्त बोलत राहिलो तर विसंगती होईल, म्हणून मी तिकडे जात नाही, चटकन इकडे येतो आहे. जी ही हृदय मंदिरी कोण साठविला? हरी. हरी हरी कोण? मलकापूर बांगला, विसरपीठ बीबी, सिंदखेड राजा, कोण हरी? ज्यांनी हे सर्व विश्व निर्माण केलं तो हरी. एकनेने कंठेची म्हणून आईने केले निर्माण चौदा एक भवने, गगन चंद्र सूर्य मेघ तारांगणे, पाचही महाभूते भौतिक भिन्न भिन्न, ऐसा लागवी हा माया सूत्रधारी तो हरी. आम्हाला इथून कळलं नाही पक्क, कळलं ना पुढच्या प्रमाणात. एक एकटाची असून एकला विश्वविश्वाकार होण्या ठेला, जया प्रभू तैसाच गमला, नंद नंदन आचो जांभुलाहू. जो नंदाचा नंदन आहे तो हरी आहे, तो हरी आहे. ज्यांनी सर्व निर्माण केलं, जो करता हरता, वृक्षाचे पान हरेजाचे सत्ता, राहिली अंता मग कुठे, हे ज्याच्यावर अवलंबून आहे तो हरी. हरी हरी म्हणजे तर हरी शब्द आहे, जो शत्रूचा नायनाट करतो तो हरी आहे. कोण हरी? जो आतही आहे आणि बाहेरही आहे तो हरी आहे. आत हरी बाहेर तो हरी आहे. कोण हरी? जो व्यापक आहे तो हरी. हरी हा व्यापक सर्वगत, हा तो मुख्य वेदांत, जो व्यापक आहे तो हरी. कोण हरी? ज्याच्या उदरात अनंत ब्रह्मांड आहे तो हरी. अनंत ब्रह्मांड आहे उदरी, हरी हा व्यापक, हरी हा बालकनंदा घरी, तो हरी. कोण हरी? जे परब्रह्म आहे तो हरी. परब्रह्म निष्काम, तो हा गवळी हा घरी, वाक्या वाळे अंधकृष्ण नवनीत चोरी, म्हणती गवळणी हरीची पाऊले धरा, तो हरी. पुरे झालं, तो हरी.
तो हरी. आता काय ठरलं? कोण साठविला? हरी कसा आहे समजलं ना? आता परिच्छिन्न आहे का अपरिच्छिन्न आहे? मर्यादित आहे का व्यापक आहे? हा? व्यापक आहे. मग आता साठवण्यासाठी वस्तू मर्यादित लागेल का व्यापक लागेल? आपण आता गोडावनात पोते ठेवतो, आकार आहे त्याला आकार. निराळी लवण मेळविता जळी ना का लवणाची कुंजरी शोधलिया लवण सागरी ती फिरेची ना माघारी परते जैसी. कधी काय उदाहरण सांगितलं असेल तर मिठाची हत्तीन तयार केली. कशाची हत्तीन? मोठी केली, भली मोठी केली आणि एका ट्रेलरवर ठेवली. तिथे आंघोळ करून आणायची होती नाथ सागरातून पैठणच्या. आणि मग पोहणारे लोकही बरोबर घेतले, पंधरा पंधरा पोहणारे लोक. साखळदंड, साखळदंड माहिती आहे तुम्हाला? साखळदंड आता उद्या साखळदंड म्हणजे काय असा प्रश्न येऊ शकतो. आता काही कामच नाही त्याचं, नागर दिसत नाही कुठे काय. किंवा नाडे, नाडे बरोबर घेतले. नाडे आता काही म्हणायचं काम नाही पुढं, ते मोठा होते म्हणून नाडे होते. <clears throat> सौंदर नाडा असे घेतले, नाडे चांगले गेले, ट्रेलरमध्ये बसून गेले. आणि ते हत्ती होती ना, हत्ती कशाची हत्ती नेलं ना नाथ सागरात. आणि मग बाकीचे म्हटलं आता सोडा तिला, आणि मग तुम्ही नाश्ता करून या. पहिलवान लोक होते पोहणारे, म्हणून आता धरून आणायचं ना. हे सोडली नदीत त्या सागरात, नाथ सागरात पैठणच्या हत्ती. आणि हे नाश्ता पाणी केलं आणि यांनी सांगितलं आणा पकडून आता तिला. मग यांनी उड्या मारल्या, हत्तीन धरली, आणली काठा आणि ठेवली ट्रेलरमध्ये आणि निघली ती पैठणून. पैठण, पाचोड, अंबड, जालना, सिंदखेड राजा आणि आली दुसरं बिडवर. खरं आहे ना? नाही, कसं काय नाही? कशाचं बीट कशाचं तयार केलं? बीट कशाचं झालं? पाण्याचं. आणि बीट मिठाची हत्ती मिळवली आणि कोठे सोडली? बीट पाण्यात गेलं तर वेगळं राहील. तसं आपण कोणाच्या अंश आहोत? देवाच्या अंश आहोत. मेकांशेन स्थितो जगत, देवाच्या अंश आहोत. आणि मग आता देवाच्या अंश आपण आहोत. एकदा देवापर्यंत आपण पोहोचलो, देव आणि आपण एकोपा निर्माण झाला, वेगळेपणाच राहिला नाही, एक अभेदात्मक वृत्ती तयार झाली. तर अशा वेळेला भिन्नत्व हा संपला, मग भीती शिल्लक आहे.
मीठ शिल्लक राहिलं, पाण्यात गेलं की पाणी झालं. तसं आता हा परमात्म्यापर्यंत पोहोचल्यामुळे आता याच्या जीवनातली भीती संपली. बस पुढे करतो. आणखी दुसरं कोणतं राहिलं? चिंता. चिंता ते पळाली गोकुळा बाहेरी, प्रवेश भीतरी केला देवे. चिंता संपली. आपली संपते का चिंता? कोणाची संपत नाही. जी मोठी झाली त्याची बी नाही, जे लहान आहे ज्याला सदस्य व्हायची इच्छा आहे ग्रामपंचायतमध्ये ते बेजार आहे, आणि जो मुख्यमंत्री झाले ते बेजार आहे. कारण की एखादं गट फुटल का काय, एखादं गट फुटून जाईल काय, म्हणजे हे बेजार आणि ते बेजार, बेजारीच आहे सर्व. चिंता आहे, दुःख आहे, कायम आहे. मी सांगत असतो गमतीने, गरीब माणूस आहे, थंडी वाजती म्हणून झोप येत नाही, अंगावर घ्यायला नसल्यामुळे रग नाही म्हणून झोप येत नाही. का झोप येत नाही त्याला? थंडी वाजू राहिली. आणि ज्याच्याकडे अख्ख्या रगा दुलया सर्व आहे, पण ते नुसतंच पायथ्यावर आहे, त्याला झोप येत नाही, त्याला झोप नाही आणि याला झोप नाही. एका खायला मिळत नाही म्हणून बेजार आहे, आणि एकाला अख्खं खायला मिळतं मग त्यातलं काय खाव याचाच मेळ लागून राहिला, जमतच नाही ना. हाही बेजार आणि अख्खे बेजारच आहे. ज्याचं जमत नाही बेजार, जमलं ज्याला काही पोरग लेकरूबाळ झालं नाही बेजार, ज्याला झाले ते बेजार, ते म्हणतात नसते झाले तर पुरलं असतं. अशी अवस्था आहे. कशी रे बाबा झालं ते सोडून ते आता. आणि त्याच्यामुळे चिंता डोक्यात कायमच आहे. नसलं तरी चिंता आणि असलं तरी चिंता. पण एकदा का हरी हातात आला की जीवनातली चिंता संपून जाते, हा सिद्धांत आहे. आणि ज्यांच्या जीवनातली चिंता संपली, ज्यांच्या जीवनातली भीती संपली, हरी हातात आला, त्यांची अर्धार संपली. एवढंच नव्हे तर तो हरी आणखी मोठं काम करतो, लय मोठं काम करतो. काय काम करतो?
येरझारीसाठी लागणारं भाग भांडवल जे आहे त्याच्या भक्ताच्या बाबतीत बोलतोय. जे भक्त आहे, कारण येरझारीला काय लागतं? भांडवलाशिवाय येरझार होते का? अगा कर्म जे उरावे तै सुखदुःखे फळावे, तया ते भोगावे आयावे देहा एका. कर्म असेल तर देह आहे, कर्म शिल्लक असेल तर देह मिळतोय, कर्मामुळे देह मिळतोय. मग आता हे कर्म जे आहे तो जगाचा मालक म्हणजे हरी जो आहे, अशा भक्तांचं कर्म शिल्लक ठेवत नाही. हे अभंगाच्या चौथ्या चरणात.
तो म्हणे हरे तो म्हणे हरे, तो म्हणे हरे, तो म्हणे हरे.